कार्ड दाखव. <chuckles> आधार कार्ड कशाला दाखवू मी? दाखवणारच नाही आधार कार्ड. माझं आधार कार्ड दाखवणार नाही. हा बघ, आमच्या शिल्पा बच्चाने काय सांगितलं, मावशी तू चोवीस वर्षाची, चोवीस वर्षाची. ठीक आहे. मला तर एक मोमेडियन पोरगा तुम्हाला नेहमी म्हणतो इंस्टावरचा, तुम पचास के नहीं हो, तुम डायरेक्ट सतरा अठरा साल के हो. काय म्हणतो तो? तुम सतरा अठरा साल के ही हो, असं म्हणतो तो. हो तू अप्सरा, तू कशाला वय सांगतील. <chuckles> अप्सरा आली इंद्रपरीतून आली, पसरली आली. अशी ताई बघ ना कशी माझी मजाक करते, बघितलं ना शिल्पा बाळा. हा मला अप्सरा म्हणते ती, अप्सरा. अरे अप्सरा तर अप्सरा मी माझी. आपलं स्वतःला अप्सरा म्हणून घ्यायचं, स्वतःला हेमामालिनी म्हणून घ्यायचं, स्वतःला ऐश्वर्या राय म्हणून घ्यायचं. मग काय? अगं ती मस्ती करते. हा तेच ना, तिला कळत नाही. एवढी मोठी झाली पण तिला कळत नाही अजून. काय करा आता, एवढी मोठी एवढी मोठी एवढी मोठी घोडीला काय करायचं आता? भुया तर विस्तार मारला काय का काय? भुयावर विस्तार मारला का काय? चांगली आहे ती. भोया भोया नाही ग, काहीच मारलं नाही त्याला. हे बघ कशा आहेत त्या भोयांना विस्तार मारला नाही, पुस्तार मारला नाही, काहीच मारलं नाही, तशाच आहेत त्या. मी त्याला भोळ्या करायला जात पण नाही, एब्रो करायला जातच नाही मी. त्या माझ्या एब्रो तशाच आहेत पहिल्यापासून. माझी एक रुपयाची एब्रो करायला जात नाही. माझी एब्रो लई छान सुपर से उपर आहे. हे बघ, हे बघ, इकडची नाही जात पण इकडची जाती बरोबर वरती. भोळ्या आता मला तर असा विचार पडला की म्हातारा झाल्यावरती जर अशा माझ्या भोळ्या राहिल्या तर मला लोक काय म्हणतील, एवढी म्हातार झाली तरी भोळ्या करते. नाही भोळ्या करायला जातच नाही अजून, परत वाढतील भोळ्या. नाही वा, काही वाढतच नाही, त्या बी वाढत नाही. आता तू माझ्यापेक्षा मोठी अशी वाग वागते, मग मी कशी वागेल? अच्छा ओके ओके, बरं बरं ठीक आहे, नो प्रॉब्लेम. काय सुपर काय ऊपर से भी सुपर से भी ऊपर दिसत नाही. जाऊ दे, काय करायचं मला, कोणाला दाखवायचं सुपर से ऊपर दिसतच नाही. आता कोणाला दाखवायचं का मला या वयामध्ये? का ग बच्चा सुप शिल्पा, सुपर से भी ऊपर मला कोणाला या वयात दाखवायचं का? नाही, नथिंग. सुकुमारी काका न दाखव. काका काका झोपले तिकडे, झोपून गेले ती तिकडे.
हवा घालते मी हवा. हे बघ, याच्याने हवा घालती. पोळ्या ठेवायचं सुपडं इथे. पोळ्या ठेव पोळ्या ठेवण्याची प्लेट आहे ती. काका सलमान आणि तू ऐश्वर्या. हा, अरे वा, कशी बोलली, एक नंबर बोलली आमची शिल्पा बच्चा. काका सलमान खान आणि मी ऐश्वर्या राय. तेरे नाम, तेरे नाम है हम तेरे नाम, एक दूजे के लिए. डॉक्टर बाई गेली ती आलीच नाही ग. हा हो ना ग, बिचारी मला तिची आठवण येते ग. आपल्या आश ही ना अक्षता दिवर ना, तिची लई आठवण येते. काय करणार, कुठे शोधू तिला मी आता? हा का काकांना दाखव म्हणजे काकांना भुया दाखव. अच्छा, काकांना भुया दाखव. असं असं करून सनी, असं करून काका घाबरत नाही ना, माझ्या भुयाला घाबरत ना मला घाबरत ती. घाबरले असते तर गेले असते का हातातनं सुटले असते का त्या माझ्या? नाही सुटले असते. तिला माहिती नसेल लाईव्ह, मला माहिती असते तिला लाईव्ह. तिला माहिती राहतं मावशी दहा वाजता येते म्हणजे येते. इंग्लिश फाडायची. थांब एक मिनिट हा. मला आहे ना थोडंसं हे करू दे. ही मावशी आपल्यासारखी लाईव्ह नाही घेत. अं, शेंबूड <laughs> नाही ग, शेंबूड कसं होते का, नाक गळत होतं माझं. मावशी नमस्कार. अर्चनाताई नमस्कार नमस्कार. आत्ताच एक जण येऊन गेलं अर्चनाताई. अं, सहा नंबर लाईक डन मावशी, धन्यवाद, thank you. नाही ग, सर्दी झाली मला सर्दी. अगं काय झालं ग याला? हे असं काय झालं कलर याचा? कलरला का रोग आला? कुठे हात लागले गेला कलर, असा कलर शोधू ग याला आता? हा? जेवण झाले का मावशी? जेवण झाले, पण हे कलर कसं चालले गेला? याला कलरचं काय करू आता?